रखमा स्वतःशीच मान हलवत होती. स्वयंपाकघरात आले तर बाई स्नान वगैरे उरकून पूजा वगैरे करून तयार झाल्या होत्या. मी आत आल्या आल्या म्हणाल्या, चल ग रखमे, तुला एकदा दाखवून ठेवते, वेळ आली तर माहीत हवं तुला, चल. कुठे जायचं विचारायची सोयच नाही. त्या निघाल्या, त्यांच्या मागोमाग मी निघाले. त्या सरळ त्या दुसऱ्या घराकडे निघाल्या की माझं अडखळलं. बाई, मी म्हणाले सुद्धा. त्या काही बोलल्या नाहीत, वळल्या नाहीत, थांबल्या सुद्धा नाहीत, सरळ चालत राहिल्या. मग मी काय करणार? निघाले की त्यांच्या मागोमाग. आपल्याकडे त्या घराची मागची बाजू आहे, तुला माहीतच आहे ना? आता सकाळचं ऊन पडलं होतं आणि त्या उन्हात वरांड्यातल्या पावलांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या आणि दार उचकटलेलं समोरच दिसत होतं. बाई आत चालल्या तसं मला राहवलं नाही. बाई आत? मी म्हणाले. अगं आता आत काय आणि बाहेर काय, ये तू आत. सोनाली, त्या घरात पहिल्यांदाच पाऊल टाकत होते मी. त्या घराचा सारा इतिहास मला माहीत होता, शिवाय मथीचा विचार होता, आदल्या रात्रीच्या प्रसंगाचाही विचार होता. बाई आत जात होत्या, पण बाई वेगळ्या होत्या. मी आपली साधी काम करीन, पण शेवटी जावंच लागलं की. अंगावर सारखा काटा येत होता. कोणतंही दार उघडताना दारामागे काय असेल या विचारानं काळजाचं पाणी पाणी होत होतं. हवा कुंद होती, शिवाय एक खवखवणारा वासही होता. नाका घशाला झिंझिण्या आल्यासारख्या वाटत होत्या. बाई दाराच्या आतच पावलाभरावरच थांबल्या होत्या. मी जवळ येताच त्या पुटपुटल्या, रखमे, कशाला हात लावू नकोस. कपाटं फडताळं दारं बंद असतील तर उघडू नकोस. दारं उघडी असतील तर आत डोकावून पाहू नकोस. माझ्याबरोबर राहा. त्यांना त्या घरात काय पाहायचं होतं मला माहीत नाही. त्या प्रत्येक खोलीत जात होत्या, सगळीकडे पाहत होत्या आणि बाहेर येत होत्या. प्रत्येक खोलीत पाऊल टाकताना माझा सारा जीव गोळा होऊन येत होता. कोणास ठाऊक आत काय दिसेल ते. खालच्या मजल्यावरच्या सहाही खोल्या पाहून झाल्या, पण तेवढ्यानं बाईंचं समाधान झालं नव्हतं. त्या जिन्यानं वर निघाल्या. बाई, मी ओरडले, मला राहावेनाच. माझा आवाज येताच घरात कुठेतरी काहीतरी खुडबुड झाली. रखमे, माझ्याबरोबर आहेस म्हणून तुला धोका नाही, नाहीतर तिकडच्या घरीच ठेवलं असतं. पण आज तू एकटी असता कामा नये म्हणून बरोबर आणलंय, चल. सोनाली, मी त्या घरातलं काही एक सांगणार नाही. एकतर त्या घरात खऱ्या खोट्याची सारखी गल्लत होते. काही असलं तर दिसायचं नाही आणि काही नसलं तरी तिथे काहीतरी दिसायचं. तेव्हा मी काही एक सांगत नाही. दुसरा मजला पाहून झाला. इथे तर प्रत्येक खोलीत केरकचरा, कागद, कपडे पडले होते. कितीतरी वर्षात इथे कोणी आलंच नव्हतं. कोपऱ्या कोपऱ्यातून मोठमोठी कोळिष्टकं लोंबकळत होती. कपाटातून खुडबुडीचा आवाज येत होता. उंदीरच असणार, निदान माझी देवापाशी प्रार्थना तरी तशी होती.
आणि मग बाई निघाल्या वर तिसऱ्या मजल्याकडे, माळ्याकडे. वाटलं पुन्हा एकदा त्यांना सावध करावं, पण आता तर तोंडातून ब्र काढायची सुद्धा हिंमत होत नव्हती. घरात इतक्या आतपर्यंत आलेल्या, काही झालं तर? खाली जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशीच वाट अडवून कोणी उभं राहिलं तर? माळ्याकडे जाणारा जिना करकरत होता. सरळ माळ्यातच निघत होता. माळा साऱ्या घरावर पसरला होता. छप्पर उतरतं होतं. मध्ये उंच, दोन्ही बाजूंना उतरत गेलेलं. दोन्हीकडच्या दोन त्रिकोणी भिंतीतच चौकोनी खिडक्या होत्या. काचा धुळीनं कोळीटकांनी जवळजवळ झाकल्या गेल्या होत्या आणि अगदी अंधुक प्रकाश होता. मी जिन्याच्या पायरीवरच उभी होते आणि माळ्यात चारी बाजूंना पाहत होते. बाई वरच्या फरशीवर उभ्या होत्या. त्या एकदम मागे वळून म्हणाल्या, रखमे उतर खाली, चल निघूया, उतर खाली, घाई कर. एक सेकंदभर काही सुचेनाच. बाईंच्या आधारावर तर मी या घरात इतकी आतपर्यंत आणि वरपर्यंत आले होते, पण ज्या भिंतीच्या आधाराने आपण उभ्या असतो ती भिंतच अशी डगाडगा हलायला लागली म्हणजे. आता बाईंचा आवाज सांगत होता. कशी खाली आले सांगता येत नाही. पायरीवरून पाय घसरून जिन्यावरून खाली कोसळले कशी नाही तेच सांगता येत नाही, पण दैवाची खैर, सरळ खाली पोचले. माझ्या मागोमाग बाई खाली आल्या. चल थांबू नकोस म्हणत होत्या आणि तू आधी पुढे हो, मी मागून येते म्हणत होत्या. तिथनं खाली तळ मजल्यावर आलो. खरं तर बाई म्हणाल्या होत्या, फडताळं कपाटं उघडी दिसली तरी आत पाहू नकोस, पण आपलं मन आपल्या ताब्यात असतं का? खालच्या खोलीत डाव्या भिंतीतलं मोठं फडताळ, त्याची दारं सताड उघडी होती. वर जाताना ही दारं उघडी होती का बंद होती आता आठवत नव्हतं, पण नजर आत गेलीच. फडताळ उंच आहे, आत दोन दोन फुटांचे खाणे आहेत. मधल्या खाण्यात अगदी मागे कसला तरी कपड्यांचा ढीग दिसला. आठवण एकदम वीस वर्ष मागं गेली. मथी तिच्या अंगावर असल्यास कापडाचा परकर पोलका असायचा. मागून बाईंनी पाठीला धक्का दिला. चल, त्या म्हणाल्या. बाहेर येता येता मनाला वाटत होतं नुसत्या कपड्यांचा एवढा मोठा ढीग होणार नाही. नुसत्या कपड्यांचा नाही, कपड्यांच्यातच काहीतरी काहीतरी. सोनाली, तुला काय सांगू? रखमाचे डोळे ओले झाले होते. शेवटी आईचं काळीज असते. आम्ही वरांड्यात आलो. मागे बाईंनी दार नुसतं लोटून ठेवलं. कडी उचकटलेलीच होती. त्या तशाच आपल्या घराकडे निघाल्या. मी घाईघाईनं त्यांच्या मागून येत होते. त्या आपल्या वरांड्यात येऊन थांबल्या. मला त्यांना सांगायची घाई झाली होती. त्यांच्याजवळ पोहोचताच मी म्हणाले, बाई बाई, तिकडच्या घरात त्या पडताळात. मला त्यांनी पुढे बोलूच दिलं नाही.
रखमे, तुला सांगितलं होतं ना आत पाहायचं नाही म्हणून. त्यांना काय सांगणार? बाई बाई सहज नजर आत गेली. आत आत मथीच्या कपड्यात काहीतरी काहीतरी. मला पुढे बोलवेनाच. रखमे, त्या घराचं काही खरं नाही बघ. काय दिसेल आणि काय नाही काही सांगता येत नाही बघ. खरं असेल खोटं असेल पण चांगलं असणार नाही हे नक्की. मनाशी ही खूणगाठ बांध, त्या घरात काहीही चांगलं असणार नाही. आणि आता चल, आपल्याला काही काही करायचंय. रखमा गप्प बसली. मग जरा वेळानं म्हणाली, मी विसरलेच होते. बाईंचे वडील पंचाक्षरी होते. त्यांनीही वाडीला एक दोन भेटी दिल्या होत्या. त्यांनीच हे उपाय सुचवलेले असणार. सोनाली, मी तुला त्यातलं काही सांगणार नाही, पण बाईंनी प्रत्येक गोष्ट मला दाखवली. त्या सारख्या म्हणत होत्या, रखमे, माझ्या मागणं तूच इथे असणार आहेस ना, मग नीट पाहून ठेव, पुन्हा वेळ यायचीच आहे. माणसं कधीही शहाणपण शिकत नाहीत. पूर्वीच्यांनी केलेल्या त्याच त्याच चुका परत करत राहतात. तुला माहीत असायला हवं. सोनाली, त्यांनी आणखीही काही काही सांगितलं, पण ते तुझ्यासाठी नाही आणि यातलं काही सांगणार नाही. फक्त एक सांगते, दारं उघडलेली आहेत, ती परत बंद करायला हवीत. बाई म्हणत होत्या, जे बाहेर मोकाट सुटलंय त्याला परत आत जेरबंद करायला हवं आणि तू तरी सारं पाहून ठेव. रखमे, इथे वाडीवर राहायचं म्हणजे हे माहीत असायलाच हवं. रखमा बराच वेळ गप्प बसली. शेवटी सोनालीनंच विचारलं, मग काय झालं का त्यांचं काम? काय जे बंद करायचं होतं ते केलं का बंद? सोनालीच्या आवाजात एक नैसर्गिक असा अविश्वास होता. शब्दात थोडीशी थट्टाही होती. रखमा गर्रकन तिच्याकडे वळून म्हणाली, सोनाली, या गोष्टी हसण्यावारी नेण्याच्या नाहीत. मग ती जरा थांबून म्हणाली, आज ना उद्या तुला द्यावंच लागणार होतं, ते आत्ताच देते. काय देतेस? काय देणार आहेस? तू थांब इथे, मी आलेच. रखमा आत गेली. आत एक कपाट उघडल्या मिटल्याचा आवाज आला. रखमा बाहेर आली तेव्हा तिच्या हातात लाल फडक्यात बांधलेली एक चपटी वस्तू होती. बाहेरच्या आकारावरून वही किंवा पातळ पुस्तक वाटत होतं. हे घे, ते लाल पार्सल पुढे करत रखमा म्हणाली. काय आहे ते समजल्याखेरीज मी घेणार नाही. तुझ्या आजीनं लिहून ठेवलंय, योग्य माणसाच्या हातात दे, त्या म्हणाल्या होत्या. आणि परवा जेव्हा तुझ्या नकळत तुझ्या हातून आजीचं चित्र रेखाटलं गेलं तेव्हाच मला समजलं, आजी नंतर तूच. एक पाऊल मागे सरत सोनाली म्हणाली, नाही ग बाई, मी कोणी नाही, मला नाही यात कशात गुंतून पडायचं. रखमा मान हलवत होती. या गोष्टी आपल्या हातातल्या नाहीत सोनाली. तुझ्या हातून आजीचा चेहरा आला हीच ती खूण होती.
लाल पुडकं पुन्हा पुढे करत रखमा म्हणाली, अगं नुसतं वाचून पाहायला काय हरकत आहे, घे, तुझ्याच आजीच्या हातून लिहिली गेलेली ती हकीकत आहे. एवढ्या आग्रहानंतर नाही म्हणणं सोनालीच्या अगदी जीवावरच आलं. शिवाय रखमा म्हणत होती तेही खरंच होतं. नुसती एखादी हकीकत वाचल्यानं काय बिघडतं. तिनं ते पुडकं हातात घेतलं. प्रकरण पंधरा समाप्त. chetkin प्रकरण सोळा. सोनाली वर तिच्या खोलीत आली. ती रखमाला विचारायला गेली होती जराशी माहिती हवी म्हणून, आणि माहितीचा महापूरच तिच्यावर लोटला होता. शेवटच्या क्षणी त्या ऐकीव गोष्टी एकदम तिलाच येऊन स्पर्शल्या होत्या. प्रत्यक्ष आजीनं लिहिलेले कागद तिच्या हातात आले होते. तिनं ते पुडकं उशीखाली सारून ठेवलं. ती ते वाचणार तर होतीच, पण आत्ता या क्षणी नाही. रखमाच्या हकीकतीनं आधीच मनावर परिणाम झाला होता. ओल्या मातीत बी लवकर रुजतं म्हणतात. मग या नाना विश्वासांसाठी तिच्या मनाची पार्श्वभूमी या क्षणी चांगलीच तयार झाली होती. आणि मग त्यांनी एकदा का मनात मूळ धरलं की पुढच्या सर्व क्रिया, सर्व विचार यांच्यावर त्यांचा प्रभाव पडणारच. ज्या रंगाच्या काचेतून तुम्ही जगाकडे पाहता त्याच रंगात जग तुम्हाला दिसणार. तरी पण काही वेळ जाऊ द्यायला हवा. पश्चिमेकडे उघडणाऱ्या खिडकीपाशी येऊन ती उभी राहिली. आता सूर्य पश्चिमेकडे कलला होता. त्या घराची सावली आता त्यांच्या बाजूस पडली होती. तिच्या मनात एक संपूर्ण असंबद्ध असा विचार येऊन गेला, बरं झालं ते घर आपल्या आणखी जवळ नाही, नाहीतर संध्याकाळचा सूर्य क्षितिजाला टेकला की त्या घराची सावली आपल्या घरावरच पडली असती. त्या विचाराचाच तिला राग आला. आपण आता सावलीलाही भ्यायला लागलो की काय, तिच्या मनात विचार आला. सावली म्हणजे फक्त प्रकाशाचा अभाव, एक निर्द्रव्य प्रक्षेप. पण मग तिला तो मागचा अनुभव आठवला. त्या बंद खोलीतल्या खिडकीच्या उन्हाच्या चौकोनात तिची सावली पडताच समोरचं दार हलके हलके बंद झालं होतं. खाली जाण्यासाठी ती खोलीच्या दारापर्यंत आली सुद्धा, पण मग ती दारातच थांबली. एकतर खाली कोणाच्या वर्दळीचा आवाज येत नव्हता. आता दुपारचे फक्त तीन वाजले होते. एकटीनं खाली जाण्यात काहीच अर्थ नव्हता. शिवाय ते आजीचं हस्तलिखिताचं बाड ते तिला खुणावत होतं. मनात उत्सुकता तर होतीच, कारण ही आजी म्हणजे काही कोणी सामान्य बाई नव्हती हे एव्हाना तिच्या लक्षात आलं होतंच. आणखी एक विचार होता. आजीचं हस्तलिखित म्हणजे काही बोधकथा, मनोरंजनपर किंवा नीतिकथा नसणार. तिचं मांत्रिकाचं घराणं, तिचा इथला मुक्काम आणि कार्यक्रम सर्वच लोकविलक्षण होतं. तिचं हस्तलिखित साधं नसणार.
आणि रात्रीच्या अंधारात एकटी दुकटीनं वाचण्यासारखं तर खासच नसणार. त्यापेक्षा आताच वाचायला घ्यावं. सोनाली कॉटवर येऊन बसली. उशीखालचं ते लाल कापडातलं पार्सल बाहेर काढून तिनं मांडीवर ठेवलं. ज्याला बासनात गुंडाळून ठेवणं म्हणतात तो असलाच प्रकार असला पाहिजे. तिनं कापडावरून हात फिरवला. कापड रेशमी होतं. सोनालीला कद, पितांबर, सोवळ्यातले कपडे यांची काहीच माहिती नव्हती. तिनं पार्सल नाकापाशी नेऊन त्याचा वास घेऊन पाहिला. एक वास होता. दुर्गंधी तर नाहीच, अप्रिय म्हणण्यासारखाही नाही. सोनालीला बुक्का, केशर यांच्या वासाची काहीही कल्पना नव्हती. एक गोष्ट उघड दिसत होती, कापडावर अजिबात धूळ नव्हती. कितीतरी वर्ष कोणत्या तरी कपाटात ठेवून दिलेलं असलं तरी या पार्सलवरून सतत कोणाचा ना कोणाचा तरी हात फिरत होता. कापडाला वरून दोन निरगाठी मारल्या होत्या. केवळ तिची नखं लांब लांब होती म्हणून तिला त्या सुळसुळीत कापडाच्या गाठी सोडता आल्या. कापड बाजूला होताच आतले कागद समोर आले. कागद जाड होता आणि अक्षर मोठं होतं. म्हणजे तिला आधी जे एक खूप मोठं बाड वाटलं होतं ती प्रत्यक्षात लहानशीच हकीकत होती. अक्षर वळणदार नसलं तरी सुवाच्य होतं. आजकाल मात्रांना वेटोळी दिसत नाहीत. उकाराच्या खुणेला असा मोठा बाक दिसत नाही. तिनं कागदांची चळत फर्र आवाज करत हवेतून फिरवली. मगाचाच तो वास आता आणखी स्पष्टपणे जाणवला. एक गोष्ट सहज ध्यानात येत होती. लेखनात परिच्छेद, अवतरण, संवाद काहीही नव्हतं. सर्व मजकूर सलग होता. बाबा वाडीवर फार वेळ आले नाहीत. आजीनं सुरुवात केली होती. फार तर पाच सात वेळा आले असतील. अगदी सुरुवातीस आले ते मला माहेरपणासाठी गावाकडे घेऊन जायला. तसे घरचे आम्ही गरीब नव्हतो, पण या दांडेकरांच्या कडची परिस्थिती फारच वेगळी होती. बाबा स्वतःचा मान राखून घेणारे. ते एका रात्रीपेक्षा जास्त मुक्कामाला थांबले नाहीत. संध्याकाळची मी त्यांच्याबरोबर समुद्र किनाऱ्यापर्यंत फिरत फिरत गेले तेव्हा भाऊजींनी त्यांचं दुसरं घर बांधलं नव्हतं. मोठ्या घरापासून ते थेट किनाऱ्यापर्यंत सरळ मोकळी जमीन होती. पण समुद्राकडे जाता जाता बाबा वाटेत थांबले. जिथे आता ते दुसरं घर उभं आहे तिथेच बाबा थांबले. पायांनी खालची रेती हलवत होते, चारी बाजूंना पाहत होते. मग शेवटी म्हणाले, आता वाडीवर परत येशील तेव्हा एक गोष्ट ध्यानात ठेव. आवशीचं या बाजूला यायचं नाही, समजलं ना? रात्रीचं तर अजिबात फिरकायचं सुद्धा नाही, लक्षात ठेवशील ना?
बाबांचे शब्द मला जरा चमत्कारिक वाटले, पण त्यांच्या शब्दावर शंका घ्यायचा विचार सुद्धा मनात आला नाही. बाबा चार चौघांसारखे नव्हते. त्यांच्या काही काही कृत्यांना कारणं नसत. वरवर पाहता ती कृत्य अट्टाहासी माणसासारखी किंवा अविचारी माणसासारखी वाटत, पण त्यांच्या मनात आत कुठेतरी एखादा आडाखा असायचा. दोन अधिक दोन म्हणजे चार हा आपला साधा हिशेब झाला. बाबांचे हिशेब काही वेगळेच असत. मी त्यांची एकुलती एक मुलगी, तेव्हा ते सांगतील ते माझ्या हिताचंच असणार ही माझी खात्री होती. तेव्हा त्या संध्याकाळचे त्यांचे शब्द माझ्या आठवणीतून कधीही जाणार नव्हते. मी माहेराहून आठवड्याभरात परत आले, पण बाबांनी सांगितलेल्या गोष्टीची कुठेही वाच्यता केली नाही. तशी मी घरात लहान, मामंजी आणि सासूबाई हे करते. घराबाहेरचा सर्व कारभार मामंजींच्या शब्दाप्रमाणे, तर घराच्या उंबरठ्याच्या आत सासूबाईंचं राज्य. तशा त्या खाष्ट किंवा रागीट नव्हत्या, कामालाही मागे सरणाऱ्या नव्हत्या, पण एकूण समज जरा कमीच. लंगड्या पिलाला मादी झुकतं माप देते म्हणतात, इथेही हाच प्रकार होता. तसं यांचं आणि मोरेश्वर भाऊजींचं शिक्षण बेताबाताचंच आणि घरचाच व्याप इतका होता की शिक्षण घेऊन चार पैशांसाठी नोकरी करायची वेळच येणार नव्हती. पण डिग्री असो वा नसो, व्यवहारात माणसानं सावध राहिलं पाहिजे. माणसांची पारख करता आली पाहिजे. कोणाला जवळ करायचं, कोणाला चार हात लांब ठेवायचं, कोणाच्या वाऱ्याला सुद्धा उभं राहायचं नाही, हे ज्ञान उपजत नसतं, पण अनुभवांनी शिकून घ्यावं लागतं. स्तुती पाठक श्रीमंतांभोवती तर गर्दी असणारच, पण त्यांच्यातला कोण आपमतलबी, ढोंगी, फसवा, लबाड हे समजायला हवं. भाऊजींच्या जवळ ही अक्कल नव्हती आणि एकदा का मनात आढी बसली की त्या माणसाच्या प्रत्येक शब्दामध्येच स्वार्थी हेतू दिसायला लागतो. पूर्वग्रहानं दृष्टी पार आंधळी होऊन जाते, हीच गोष्ट खरी. भाऊजींच्या लग्नात कृष्णाबाईच्या वडिलांना पाहिलं मात्र खात्री झाली हा माणूस चांगला नाही. दांडेकरांची याची सोयरीक व्हायला नको होती. तशी कृष्णाबाई दिसायला चांगली होती, वागायलाही सरळ होती. त्या बिचारीच्या मनात काही छक्के पंजे नव्हते, पण तिचा बाप तिचा बुद्धिबळातल्या प्याद्यासारखा वापर करत होता. सासूबाई मामंजी होते तोवर कृष्णाबाईच्या माहेरच्या एकाही माणसाचा घरात शिरकाव झाला नव्हता. पण मामंजी गेले, वर्षभरात सासूबाईही गेल्या की कृष्णाबाईकडच्यांना रान मोकळं सापडलं. त्या लोकांनी भाऊजींच्या डोक्यात वाटणीचं खूळ भरवलं. यांच्याशी भाऊजींची रोज शब्दाशब्दी व्हायला लागली. यांनी साफ सांगितलं, इस्टेटीची वाटणी होणार नाही. सर्व व्यवहार तपासायला वाटलं तर भाऊजींनी त्यांच्यातर्फे एखाद्याची नेमणूक करावी आणि वर्षाअखेर जे काही उत्पन्न येईल त्याचा निम्मा निम्मा वाटा दोघांच्यात विभागला जावा.
यांचं वागणं इतकं चोख असायचं की कशावर शंका घ्यायला जागाच नव्हती. मग ते वेगळ्या घराचं वारं डोक्यात शिरलं. यांनी भाऊजींना सांगितलं, मूळ घरावरचा सगळा हक्क सोडून द्या, मग नवीन घर बांधण्याच्या खर्चाचा निम्मा वाटा मी देईन. तेव्हा मग ते घर बांधलं. यांनी भाऊजींना खूप सांगून पाहिलं की तुझं घर वाडीच्या दुसऱ्या बाजूला बांध, म्हणजे तेवढी देखभालही होईल, पण नाही. आणि बाबांनी जी जागा अभद्र म्हणून दाखवली होती नेमकं तिथेच भाऊजींनी घर बांधायला काढलं. तसे ते मला मानत असत. मी त्यांना एका बाजूला घेऊन परोपरीनं सांगून पाहिलं, तिथे घर बांधू नका. मला वाटतं त्यांना माझं म्हणणं पटलंही असतं जर त्यांचा तो नालायक सासरा मध्ये आडवा आला नसता तर. शेवटी तिथेच घर बांधलं आणि तेही मागची बाजू आमच्याकडे करून. मी बाबांना पत्र टाकलं. पत्रात मोघमच लिहून कळवलं की त्यांनी एकदा वाडीवर येऊन जावं. खरं सांगायचं तर आमच्याकडची गरिबीच. तेव्हा वाडीवर स्वागत कसं होईल, कुठे कळत नकळत अपमान तर व्हायचा नाही ना, याची बाबांना सतत धास्ती. त्यांना तरी बोल कसा लावायचा? प्रत्यक्ष मालक जरी बोलले नाहीत तरी मालकांच्या दारची कुत्री असतात ना, ती सुद्धा भुंकायला कमी करत नाहीत. पण शेवटी बाबा आले. यांना जरासा राग आला असेलही, मला काहीच सांगता येत नाही. कदाचित बाहेरून बाबांच्या संबंधात यांच्या कानावर काही बाई गेलंही असेल, तेही मला माहीत नाही. हे बोलले मात्र काहीच नाहीत. बाबा सकाळी अकराच्या सुमाराला पोहोचले. बाबांच्या बरोबर हे पाच सात मिनिटं बसून चहाचा कप घेऊन मग वाडीवर कामासाठी निघून गेले. काय ग दुर्गे, कशासाठी बोलावून घेतलंस? बाबांनी विचारलं. मी त्यांना व्हरांड्यात आणलं आणि समोरचं दुसरं घर दाखवलं. तुम्ही पाहिलं नाहीत का? मी त्यांना विचारलं. आमच्या मोरेश्वर भाऊजींचं घर. त्या घराकडे बाबा बराच वेळ नुसते पाहत उभे राहिले. मग म्हणाले, मी जरा समुद्रावर जाऊन येतो. व्हरांड्याच्या पायऱ्या उतरून ते समुद्राकडे गेले. अर्थात जाताना आणि येताना दोन्ही वेळेस त्यांना भाऊजींच्या घरावरून जावं लागणार होतं. मी घरात येऊन कामास लागले. बाबा तिकडून केव्हा परत आले मला माहीत नाही. बाहेरून परस्पर वाडीवरही गेले असतील. हे एकच्या सुमाराला परत आले. त्यांच्या मागोमाग बाबाही आले. जेवणं झाली. जेवणं घेत असतानाच बाबांनी सांगितलं, दुपारच्या गाडीनं परत जाणार आहे. अर्थात त्यांना बैलगाडीतून हमरस्त्यापर्यंत सोडण्याची व्यवस्था होणार होती. मला माहीत होतं माझ्याशी बोलल्याखेरीज बाबा जायचे नाहीत. जेवणानंतर विश्रांतीसाठी हे वर गेल्या गेल्या मी व्हरांड्यात आले. बाबा माझी वाटच पाहत होते.